नमस्कार. फायनली सोनाली आणि छाया या दोघी जुळ्या बहिणी आहेत. स्वतःचा हॉटेलचा व्यवसाय चालावा आणि तोही जंगलामध्ये मध्यभागी असलेल्या हॉटेलला कस्टमर मिळावे म्हणून या दोघ्या बहिणी काही ना काही डाव रचून लोकांना घाबरवून त्या हॉटेलमध्ये आणण्याचा जो काही प्रयत्न करत असतात त्या प्रयत्नांना आता मीराने हाणून पाडलेलं असतं. अचानकपणे मीरा छाया आणि सोनाली यांच्यासमोर येऊन उभी ठाकते. त्याच वेळेला छाया तिथून पळत जाण्याचा प्रयत्न करत असते, पण तेवढ्यात मीराने छायाला धरून म्हटलेलं असतं, थांब, कुठे पळतेस तू? त्यावेळेला छाया म्हणत असते, सोड मला. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, तुला काय वाटलं ग, मी तुला घाबरेन? लक्षात ठेव, मी तुला अजिबातच घाबरत नाहीये, कारण मला तुझ्याबद्दलचं सत्य कळालं आहे. तू खरोखर भूत नाही आहेस, तू आमच्यासारखी साधी बाई आहेस, पण तू आम्हा सगळ्यांना घाबरवण्यासाठी जे काही भूताचं नाटक केलं होतंस आता ते सगळ्यांसमोर उघड करणार आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर छाया चांगलीच घाबरते आणि तेवढ्यात सोनाली म्हणत असते, अहो मॅडम प्लीज असं काही करू नका. त्यावर मीरा म्हणत असते, काय एवढं सगळं करूनही तू मला म्हणतेस की याला वाचा फोडू नको? त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, हो प्लीज या संदर्भातली गोष्ट कोणासमोरही उघड करू नका. खरं तर आम्हा दोघांची मजबुरी होती म्हणून आम्हा दोघींना हे करायला भाग पाडण्यात आलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, मला माहिती आहे या सगळ्यातून वाचण्यासाठी हा नवा बनाव तयार करताय. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, नाही, कोणताच नवा बनाव करत नाही आहोत, कारण मला कळून चुकलंय की आमची किती मोठी चूक झाली आहे. त्यावर मीरा म्हणत असते, आता तर मी तुम्हा दोघांना सगळ्यांसमोर पर्दाफाश केल्याशिवाय शांतच बसणार नाही. आणि तेवढ्यात मीराने दोघींचाही हात धरलेला असतो आणि दोघींनाही खेचत फरफटत ती आता हॉलमध्ये आणत असते. तेवढ्यात आपण पाहतोय सोनाली आता थेट मीराच्या पायावर वाकते आणि म्हणत असते, ओ ताई नका ना, नका ना असं करू, जरा तरी विचार करा, तुम्ही जर आमचा पर्दाफाश केला तर चार चौघात आमची बदनामी होईल आणि त्यानंतर आमच्या या हॉटेलात कोणीच थांबणार नाही, आमच्यावर उपासमाराची वेळ येईल. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, अगं तुझा पर्दाफाश नाही केला ना तर अशा आमच्यासारख्या अनेक लोकांना तुम्ही फसवत राहाल.
आणि नुसतं फसवणार नाही तर त्यात एखाद्याला नाहक त्रासही होऊ शकतो, एखाद्याचा जीवही जाऊ शकतो. तर अशा प्रकारची घटना घडू नये म्हणून मला तुमच्या दोघांवर योग्य ती कारवाई करावीच लागणार आहे. त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, मीराताई मीराताई प्लीज प्लीज माफ करा, पण आम्हाला सगळ्यांसमोर असं पर्दाफाश करू नका. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही म्हणत आहात तर मी तुम्हा दोघांचा पर्दाफाश नाही करत, पण त्यासाठी तुम्हा दोघांना मला एक वचन द्यावं लागेल. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, वचन? कसलं वचन? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, यापुढे असल्या कोणत्याही प्रकारचा अजिबातच डाव आखायचा नाही, कोणाला कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. जे काही तुम्ही कराल ते अगदी प्रामाणिकपणे कराल. या प्रकारचा शब्द जर तुम्ही मला देऊ इच्छिता तरच मी तुम्हा दोघांचा पर्दाफाश नाही करत. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, हो ताई, तुम्ही म्हणाल तसं आम्ही आता यापुढे अगदी प्रामाणिक पद्धतीनेच जे काय करायचं आहे ते करू आणि तुम्हाला यापुढे कोणत्याच प्रकारची तक्रार करण्याची आम्ही संधी नाही देणार. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ठीक आहे, मला फक्त हेच अपेक्षित होतं, मला तुम्हाला कोणत्याही प्रकारची शिक्षा द्यायची नव्हती. हे वाक्य ऐकल्यावर मात्र थेट आता मीराला त्या दोघी म्हणत असतात, ताई thank you so much. आणि तेवढ्यात मीरा म्हणत असते, चला आज आम्ही इथून निघतोय, त्यामुळे पॅकअप करायला घेतो. आणि तेवढ्यात मीरा तिथून बाहेर पडत असताना त्या दोघी thank you असं म्हणतात. आणि अशातच आता मीरा गेल्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, ए सोनाली, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुला असं वाटत असेल की या बाईने आपल्याला अक्कल शिकवली आहे आणि आपण हे अशा प्रकारचं काम बंद करायचं. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, अगं गप्प बस, हिच्यासमोर असंच बोलायला हवं. हिला जर कळलं ना की आपण पुन्हा तेच काम करणार आहोत तर ही आपल्याला बहुतेक चार चौघात उघड करून पोलिसात देईल, मग मात्र आपली नाचक्की होईल ना. त्यापेक्षा या लोकांना इथून जाऊ दे, आपण आपल्या पद्धतीनेच पुन्हा आपलं काम सुरू ठेवायचं. त्यावर लगेचच आता छाया म्हणत असते, आत्ता कसं बोलली, नाहीतर मला खूप टेन्शन आलं होतं. तेवढ्यात आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता आता छायाने परत संध्याकाळच्या नवीन कस्टमरसाठी प्लॅनिंग केलेली असते. इकडे मीरा पॅकअप करत असते, त्याच वेळेला तिथे सत्या आलेला असतो. सत्या म्हणत असतो, काय गं धुमकेतू, होतीस कुणीकडे तू, कुठे कुठे नाही शोधलं मी तुला, सांग लवकर, होतीस कुणीकडे? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, कुठे असणार मी, इथेच कॅशिंग काउंटरला होते मी. त्यावर सत्या म्हणत असतो, का पण तिथे काय करत होतीस? त्यावर मीरा म्हणत असते, सहजच.
फेरफटका मारायला गेले होते, पण चला आपल्याला आता निघायला हवं, सगळं पॅकअप करा. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अचानकपणे पॅकअप? पण आपण तर संध्याकाळी निघणार होतो ना. त्यावर मीरा म्हणत असते, अहो सकाळ आहे, चांगला पांढरा शुभ्र उजेड आहे, या उजेडात गेलो तर चांगलंच ना, कशाला पुन्हा संध्याकाळची वाट पाहताय. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू अगदी बरोबर बोलतेस तू, ठीक आहे मी सगळं पॅक करायला घेतो. आणि सत्याने थेट निरूपा, देविका, बाकी सगळ्यांनाही सांगितलेलं असतं की चला आपापली पॅकिंग करा. आणि अशातच आता सगळे तिथून निघण्यासाठी खूपच आतुर असतात, कारण सगळ्यांचीच खूप फाटलेली असते. अशातच आपण पाहतोय थेट सगळ्यांची पॅकिंग झालेली असते आणि तेवढ्यात सोनाली आणि छाया एकाच रूममध्ये बसून बोलताना मीराने ऐकायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेला सोनाली म्हणत असते, छाया जरा धीर धर, या लोकांना इथून जाऊ दे, मगच दुसरा कस्टमर घेऊन ये. आता मीरा मात्र चक्रावते. मीरा स्वतःशी बोलत असते, यांना थोड्याच वेळापूर्वी समजावलं होतं मी आणि या सोनालीने माझ्यासमोर हात जोडून असं म्हटलं होतं की हो आता यापुढे कोणत्याही प्रकारचं असं कांड करणार नाही, आणि तरीही जर ही दोघी अशा प्रकारचं कांड करणार असतील त्या दोघांना चांगली शिक्षा करायला हवी. त्यामुळे मीरा आता आपला मोबाईल काढून सगळं काही रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच दरम्यान आपण पाहतोय आता छायाला एक कॉल आलेला असतो आणि त्या कॉलनुसार छाया त्या कॉलवर बोलण्यात व्यस्त असते. तर आपण पाहतोय आता मीराच्या मागे अचानकपणे सत्या येऊन उभा असलेला असतो आणि मीराला याबाबत काही थांगपत्ता नसतो. अचानकपणे सत्याने मीराच्या खांद्यावर हात ठेवताच मीरा लगेचच आता घाबरते आणि तेवढ्यात मागे बघते तर सत्या आहे. मीरा म्हणत असते, काय हो तुम्हाला साधी अक्कल नाहीये. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, काय काय धुमके तू काय झालंय काय, अशी घाबरलीस का तू? त्यावर मीरा म्हणत असते, अहो असं मागून येऊन कोणी हात ठेवतं, किती घाबरले मी. त्यावर सत्या म्हणत असतो, ते जाऊ दे, पण तू लपून छपून काय पाहतेस काय ऐकतेस हे तर कळेल की नाही मला. त्यावर मीरा म्हणत असते, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती ती राहून गेली. अहो सकाळी या छाया आणि सोनालीला खूप समजवण्याचा प्रयत्न केला मी, शेवटी त्या सोनालीने मला हात जोडून असं म्हटलं की ताई यापुढे आम्ही असल्या प्रकारची कोणतीच चूक करणार नाही, आम्हाला माफ करा पण पोलिसात देऊ नका. शेवटी मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही जर दोघी खरंच तुम्हाला प्रायश्चित्त होत असेल तर मी तुम्हा दोघांना माफ करायला तयार आहे. आणि अशातच आता पुन्हा इकडे मी आले तर या दोघींचा वेगळाच विषय सुरू आहे. मला असं वाटतंय आपल्या सगळ्यांना पाकटवल्यानंतर म्हणजे आपण इथून गेल्यानंतर पुन्हा या दोघी असल्याच प्रकारचं कांड सुरूच ठेवणार आहेत. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू, हा या लोकांचा बिझनेस आहे, आपण गेल्यानंतर पुन्हा हे तेच करणार, त्यामुळे तू यांना कितीही पोलिसात देण्याचा विचार केलास ना तरी पोलिसांना यांचा हप्ता जातोच, म्हणून पोलीस देखील आपल्या बाजूने काहीच करणार नाहीत, तर ह्यांच्या बाजूनेच पोलीस ठाम राहणार. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, ते काही असलं तरी या दोघींना अक्कल शिकवल्याशिवाय काही मी आता शांत बसणार नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू जर असं असेल ना तर माझी साथ तुला आहे, धर धर यांचे कानफाड फोड इथेच. त्यावर मीरा म्हणत असते, इथल्या इथे नाही तर मला या दोघींना चांगलीच अद्दल घडवायची आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय सत्याने आता मीराला म्हटलेलं असतं, जा मग दोघींना खेचत फरफटत हॉलपर्यंत घेऊन ये, सगळ्या लोकांसमोर हिचा पर्दाफाश करायचा आहे. आणि अशातच आता मीराने डेअरिंग करत या दोघींची गचंडी धरलेली असते आणि त्यांना खेचत फरफटत आता थेट या हॉटेलच्या मध्यभागी आणलेलं असतं. अशातच आता निरूपा, सुधाकर, पंकज, रिया, रवी, देविका सगळेच आश्चर्यचकित असतात की या मीराने नेमकं हे असं का करायला सुरुवात केली आहे. त्यावेळेला सोनालीला आता आणि छायाला पाहून निरूपा म्हणत असते, काय ग हे धुमकेतू, काय करतेस तू हे, या दोघांची अशी गचंडी का धरली आहेस तू? त्यावेळेला मीरा म्हणत असते, बाईसाहेब या दोघांनी मिळून आपल्या सगळ्यांना फसवण्याचा, घाबरवण्याचा जो काही घाट घातला होता ना, त्या संदर्भात मी या दोघांची सकाळीच कान उघडणी केली. त्यात या सोनालीने मला असं म्हटलं होतं की ताई यापुढे आम्ही असं नाही वागणार, आणि थोड्या वेळाने पाहते तर काय, पुन्हा या दोघींचा प्लॅन सुरू आहे नवीन कस्टमरना घाबरवायचा. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं त्यांचं त्या बघतील, तुला काय करायचं आहे, आपण इथून निघतोय ना. त्यावर मीरा म्हणत असते, अहो बाईसाहेब असं जर प्रत्येकजण म्हणाला ना तर हा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणारच नाही. जरा विचार करा, आपण या हॉटेलात कस्टमर बनून यायच्या आधी कोणी ना कोणी इथे येऊन गेलं असेल ना. जर त्या व्यक्तीने यांच्या विरोधात तक्रार केली असती, यांना जर शहाणपण शिकवलं असतं तर या दोघींनी आपल्याला असं फसवलं असतं का? आपण यांचे शिकार झालो असतो का? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हे बघ त्या गोष्टीशी मला काही घेणं देणं नाही आहे, आत्ताच्या आत्ता इथून चला. त्यावर सुधाकर म्हणत असतात, ए निरूपा, मीरा बरोबर बोलते, आपण या दोघींना जर नीट समजावलं तर या दोघी निश्चितच पुढे जाऊन असलं काही करणार नाहीत आणि त्यांना आपलं महत्त्व कळेल. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, हे बघ निरूपा, तू जरा गप्प बस. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, धुमकेतू काय करायचंय आता तूच ठरव. आणि तेवढ्यात आपण पाहतोय मीराने आता सोनालीच्या आणि छायाच्या सटासट कानाखाली देत असं म्हटलेलं असतं, मी तुम्हा दोघींना दोन तासापूर्वी चांगलंच समजावलं होतं, तुमच्या समजण्यात जर काय चूक झाली असेल तर आता पुन्हा समजावते. काय करताय तुम्ही? तुम्हाला हे सगळं इथेच क्लोज करायचं आहे का तुम्हाला थेट पोलिसात देऊ? त्यावर सोनाली आणि छाया मीराच्या पायावर डोकं टेकवत म्हणतात, माफ करा ताई, माफ करा, अशी चूक पुन्हा होणार नाही. त्यावर मीरा म्हणत असते, मला तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आहे. दोन तासापूर्वीही तुम्ही माझ्या डोक्यावर अशाच प्रकारे पाय ठेवून माझी माफी मागितली होती, पण काय करणार, मी भोळ्या मनाने तुम्हाला माफ केलं, पण तुमचं आत्ताचं सत्य माझ्यासमोर उघड झाल्यावर मला कळून चुकलं की मी किती मोठी चूक केली होती. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, यापुढे असल्या प्रकारची चूक नाही होणार याची खबरदारी मी घेईन, आणि हवं तर तुम्ही आता मला कोणती पाहिजे ती शिक्षा द्या, पण पोलिसात नका देऊ. त्यावर मीरा म्हणत असते, मला तुम्हाला शिक्षा नाही द्यायची आहे, तर मला तुम्हा दोघांना एक समज द्यायची आहे की आत्तापर्यंत तुम्ही जे काही करत होतात ते चुकीचं आहे. आणि अशातच आता शेवटी सगळ्यांसमोर माफी मागितल्यानंतर सुधाकर म्हणत असतात, मीरा मला असं वाटतं या दोघींना आता आपण माफ केलं पाहिजे. त्यावर लगेचच आता सत्या आणि मीरा एकदम बोलतात, असं असेल तर आपण यांना माफ करूया. आणि तेवढ्यात सोनाली आणि या छायाने सगळ्यांचेच आभार मानलेले असतात. पण देविका म्हणत असते, ए छाया, एक गोष्ट लक्षात ठेव, जर आमच्या कोणाला काय झालं असतं ना तर तुला मी चेचली असती. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, हो मी पण तुला चांगलीच चेचली असती. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, गाईज आता आपल्याला लवकरात लवकर निघायला हवं ना, नाही तर उगाचच आपण त्या गोष्टीत आणखी अडकत गेलो ना तर आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे तिथे जायला उशीर होईल. बघा तुम्हाला काय वाटतंय ते. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, या रियाचं म्हणणं बरोबर आहे, धुमकेतू आता सोड या दोघींना, आत्ताच्या आत्ता पॅकअप तर आपलं झालेलं आहे, आपण इथून निघूया. त्यावर सुधाकर म्हणत असतात, अगदी बरोबर आहे. आणि मग या गायकवाड फॅमिलीने त्या हॉटेलमधून बाहेर पडण्यासाठी पाय बाहेर ठेवलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता छाया आणि सोनाली म्हणत असतात, thank you so much, तुम्ही आम्हाला समजून घेतलं, आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला पोलिसात नाही दिलं, याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार मानतो. अशातच आता निरूपा म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काय तुमच्या हॉटेलात पुन्हा येत नाही. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, मॅडम प्लीज असं नका बोलू, तुम्ही या, हवं तर मी तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट देते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा म्हणत असते, काय पन्नास टक्के डिस्काउंट. त्यावर लगेचच आता सोनाली म्हणत असते, हो म्हणजे तुमचं कितीही बिल झालं तर अर्ध बिल तुमचं माफ. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपाला खूपच लालच आलेली असते. निरूपा म्हणत असते, जर असं असेल तर आम्ही येऊ, आम्ही येऊ. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, अगं पण यायचं म्हटलं तर पुन्हा जर भुताटकी झाली तर? त्यावर निरूपा म्हणत असते, अहो नाही होणार, या दोघी तर आपल्या समोरच आहेत ना. त्यावर सुधाकर म्हणत असतात, हो का, बघूया बघूया, आपण काहीतरी डोकं लढवूया. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.